Vita येथे आज संध्याकाळी शौर्य पाटीलच्या आत्महत्येच्या निषेधार्थ हजारोंच्या संख्येने नागरिकांनी शांततापूर्ण कॅन्डल मार्च काढून शौर्यला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. संपूर्ण विटा शहर या दुर्दैवी घटनेने शोकमग्न झाले असून समाजातील सर्व स्तरातील नागरिक, विद्यार्थी, महिला, सामाजिक संघटना तसेच विविध राजकीय पक्षांचे मान्यवर मोठ्या संख्येने सहभागी झाले. मार्च दरम्यान वातावरण अत्यंत भावनाविवश झाले होते. कॅन्डलच्या प्रकाशात "शौर्य, तुझ्या न्यायासाठी आमचा संघर्ष सुरूच राहील" असे पोस्टर दाखवत घोषणाबाजी केली. शौर्य पाटीलच्या आत्म्यास सर्वांनी मेणबत्त्या लावून श्रद्धांजली वाहिली. या प्रसंगी वैभव पाटील यांनी शौर्यचे वडील यांना भेटून त्यांना मानसिक आधार दिला. शोकाकुल कुटुंबाला समाजाची साथ मिळावी यासाठी सहभागी नागरिकांनी हातात मेणबत्त्या घेत शांततेने मार्गक्रमण केले. कॅन्डल मार्चनंतर तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. दोषींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि शौर्यला न्याय मिळावा अशी मागणी सर्व स्तरातून जोरदारपणे करण्यात आली. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.